कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षणासाठी मुंबईला जाण्याचा निर्णय अचानक घेणार असल्याचा इशारा यावेळेस जरांगे पाटलांनी दिलाय आणि प्रत्येक गावामध्ये मराठा सेवकाची नियुक्ती करणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे.
प्रचंड ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशी उभं राहून मराठ्यांना आम्ही बळकट बनवणार आहेत. आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या, गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि गल्ली गल्लीतली गावागावातली अडी अडचणी आम्हाला माहीत होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमालो. 6 जूनच्या आत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत, प्रत्येक गावात सेवक उभा करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.